आटपाट नगराची राणी तुमचं स्वागत करते. आजचा बेत आहे काही खास. ज्यावेळी काहीच बेत करता येत नाही त्यावेळी जो केला जातो तो आहे आजचा बेत. तुम्ही बरोबर ओळखलं, झुणका. तेलात जिरे मोहरी तडतडून घेऊन थोडा कढीपत्ता टाकला. त्यानंतर कांदा सोनेरी रंगावर परतून घेतला. घरात सगळ्या भाज्या असताना देखील फक्त झुणका आणि भाकरी खाण्याची कधीकधी इच्छा होते, तर आज ती इच्छा मी पूर्ण केलेली आहे. कांदा चांगला सोनेरी झाल्यानंतर त्यात लसूण आणि मिरचीचं वाटण टाकलेलं आहे. काही जण लसूण आणि मिरचीचं वाटण सुरुवातीला टाकतात, पण त्यामुळे काय होतं की घरभर ठसका होतो. ते टाळण्यासाठी मी कांदा परतल्यावरच लसूण आणि मिरची टाकते. त्यात थोडीशी हळद टाकूया. हळद टाकल्यानंतर पुन्हा थोडंसं हलकंसं परतून घ्यावं. हळद कच्ची ठेवू नये. मग त्यानंतर त्याच्यामध्ये मी ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. काही ठिकाणी झुणका हा लाल तिखट टाकूनही केला जातो, तोही छान लागतो. तुम्ही म्हणाल हे पिठलं आहे आणि लाल जो असतो तो झुणका आहे, तर तसंही म्हणा, तेही बरोबर आहे. पाण्याला खळखळून उकळी आली आणि मग मी त्याच्यामध्ये प्रमाणात मीठ टाकलं. एका वाटीमध्ये मी आधीच हरभऱ्याचं पीठ कालवून घेतलं होतं. आता उकळी आलेल्या पाण्यामध्ये मी सगळीकडे फिरवून ते पीठ टाकलं, म्हणजे त्याचा गोळा नाही होणार. आणि भराभर असं चमच्याने फिरवलं. लहानपणी मला झुणका हा प्रकार अजिबात आवडत नव्हता, इवन आत्ता आत्तापर्यंत आवडत नव्हता. पण हळूहळू काही प्रकारांची, काही खाद्यपदार्थांची चव डेव्हलप होते, तशी माझीही त्याची चव डेव्हलप झाली. आता मी याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यावं आणि एक 10 मिनिटांची बारीक गॅसवर वाफ द्यावी. झुणक्याची खरी सोबती जी होते ती फक्त बाजरीच्या भाकरीबरोबर होते असं मला वाटतं, की ज्वारीची किंवा बाजरीची भाकरच त्या झुणक्याला न्याय देऊ शकते. पण आता बाजरी पचतच नाही, त्यामुळे पर्यायाने पोळी खावी लागते किंवा चपाती म्हणा. चपाती मी आधीच करून ठेवत नाही. जेवायला बसलं का गरम गरम चपाती करायची आणि जेवायला वाढायचं आणि आपणही गरम चपाती खायची. जेवणामध्ये जो आनंद आहे, जी रुची आहे ती अनुभवता आली पाहिजे. स्वयंपाकात जर तुम्ही विचाराल मला की सर्वात पहिला पदार्थ कोणता शिकला, तर मी म्हणेल चपाती. मी ज्यावेळी 7वीला होते त्यावेळी मी पहिल्यांदा चपाती केली होती आणि ती इतकी सुंदर झालेली. शेप तेवढा चांगला नव्हता, पण ती पहिली चपातीसुद्धा माझी फुललेली, जशी आत्ता आजची फुललेली आहे. आता सासऱ्यांसाठी ताट वाढते आहे. मी फक्त झुणका नको म्हणून त्याच्यावर पापडही तळून घेतला आहे आणि आत्ता केलेली चपाती आणि गरम गरम झुणका. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. घरी करून बघा, तुम्ही माझ्यापेक्षाही चांगला झुणका करत असाल, पण माझी रेसिपी ट्राय करायला काही हरकत नाही. असेच माझे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.